नमस्कार, आज आपण हा सुंदर cake बनवणार आहोत आणि त्या अगोदर मी गोल cake बनवला होता आणि त्याच केकचा हा heart shape cake बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंच काही शिकायला मिळणार आहे, कारण की या गोल केकपासून heart shape कसा तयार करायचा आणि केकला परफेक्ट रेड कलर देण्यासाठी काय पद्धत वापरावी आणि त्याच पद्धतीने नावसुद्धा अगदी सुंदर पद्धतीने कसं तयार करायचं हे संपूर्ण या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा. इथे आपण हा पाव किलोचा cake बेस बनवून घेतला होता, त्याला आयसिंग केलेली आहे दोनच लेअरमध्ये आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण cake क्रीमनी कव्हर करायचा आहे आणि ह्या गोल केकपासूनच आपल्याला heart shape बनवायचा आहे. त्यासाठी इथे मी जास्त काही क्रीम वापरली नाही. इथे आपण छोटेसे कट करून घेणार आहोत अशा पद्धतीने आणि हे कट आपण वरच्या बाजूला लावून घेणार आहोत. केकचा थोडाही भाग आपला वाया जात नाही, कारण की अशा पद्धतीने लावल्यामुळे परफेक्ट heart shape तयार होतो. तुमच्याकडे जर टीन नसेल तर ही ट्रिक वापरून बघा, खूप छान तयार होतो cake. उलट टीनपेक्षा सुद्धा हा heart shape अगदी परफेक्ट तयार होतो. आणखीन आपल्याला क्रीम लावायची नाही, याच्याच वरती आपल्याला डिझाईन काढून घ्यायची, कारण की वरची डिझाईन ही पूर्ण क्रीमनी येते, त्यामुळे खूप क्रीम लागली जाते केकला. त्यामुळे वरती आपल्याला फुलाची डिझाईन काढायची आहे. त्यासाठी व्हिपिंग क्रीममध्ये मी रेड जेल कलर टाकलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला पायपिंग बॅगमध्ये भरून नोरियन वन या नोझलनी अशा पद्धतीने डिझाईन काढायची आहे. इथे मी लिक्विड कलरपेक्षा जेल कलरचा वापर केल्यामुळे केकला कलर खूप छान आलेला आहे रेड, आणि तरीसुद्धा तुम्हाला आणखीन जास्त अगदी परफेक्ट रेड कलर पाहिजे तर त्यासाठी एक ट्रिकसुद्धा वापरावी लागेल. ते म्हणजे एक स्प्रे मिळतो cake शॉपमध्ये, तुम्हाला सहज मिळेल, कोणत्याही कलरचा असतो तो. आणि इथे मी रेड कलरचा हा स्प्रे घेतलेला आहे आणि याने आपल्याला परफेक्ट रेड कलर त्या केकला द्यायचा आहे. केकवरती आपण व्हाईट कलरचे शुगर बॉलसुद्धा लावलेले आहेत, त्यामुळे cake आणखीन छान दिसतोय. आणि आता आपल्याला नाव तयार करायचं आहे आणि तेही मी फॉन्डंटनी तयार करणार आहे आणि त्यासाठी सुद्धा एक ट्रिकच म्हणावी लागेल ती. इथे मी फॉन्डंट घेतलेला आहे आणि फॉन्डंटनी अशा पद्धतीने मी हे तयार करून घेतलेलं आहे आणि यावरती आपल्याला नाव लिहायचं आहे. त्यासाठी इथे मी एक एडेबल पेन घेतलेला आहे आणि तो फूड पेन असं सुद्धा याला म्हटलं जातं आणि हा cake शॉपमध्ये तुम्हाला सहज मिळेल. आणि अशा पद्धतीने त्या फॉन्डंटवरती नाव टाकून घ्यायचं आहे I love you, कारण की पाव किलोचा cake आहे आणि हे नाव बसणार नाही, त्यामुळे मी ही ट्रिक वापरलेली आहे आणि खूप छान दिसतं नावसुद्धा आणि केकसुद्धा. त्यानंतर एक छोटासा बटरफ्लाय लावलेला आहे आणि cake आपला अगदी रेडी आहे. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. अजूनही या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असंच भेटूया पुन्हा एका नवीन cake आणि रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.